नमस्कार, JM news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात JM news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
महानारी शक्ती ग्रुप यांच्यावतीने मुसळधार पावसात जत शहरात निषेध मोर्चा. कलकत्ता येथील आरजीकर मेडिकल कॉलेज येथे कार्यरत असलेल्या महिला डॉक्टरवर झालेल्या अमानवीय अत्याचार व त्यांची निर्दयीपणे केलेली हत्या, तसेच बदलापूर येथील अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या दोषी नराधमास कायद्यान्वये कठोर शिक्षा व्हावी, यासाठी महानारी शक्ती ग्रुप यांच्यावतीने जत शहरात निषेध मोर्चा काढून जत पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांना निवेदन देण्यात आले.
एकत्र झालेले आहेत. हे आरजीकर कॉलेजमध्ये घडलेल्या रेप केस किंवा बदलापूरमध्ये छोट्या मुलीवर घडलेल्या रेप केसबद्दल हा आंदोलन आहे. हा सर्वांनी एकत्र येऊन हा आंदोलन आयोजित केलेला आहे. तर आम्हा सर्वांची इतकीच मागणी आहे की त्या आरोपींना, त्या नराधमांना, त्या क्रूर व्यक्तींना, त्या राक्षसांना कठोरातली कठोर शिक्षा झालीच पाहिजे. त्यांना फाशी झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. आरोपींना फाशी झालीच पाहिजे. आरोपींना फाशी झालीच पाहिजे. We want justice. We want justice. We want justice.
आपल्या JM न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.